नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलो या ठिकाणी वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असणार आहे. त्या अगोदर दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या आपणाला खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच ईश्वराचरणी प्रार्थना. मित्रांनो, वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असणार आहे आपण या ठिकाणी पाहतोय. अनुकूल आहे, परंतु आरोग्याला थोडंसं जपायचं आहे. मार्चपर्यंत खास करून तुम्हाला आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तीन महिने तुम्हाला छाती, हृदय, फुफ्फुस इत्यादींची तुम्ही काळजी घ्यायची. म्हणजे छातीशी निगडीत जे आजार असतील ते उद्भवू शकतात. तीन महिने हा काळ तुमच्यासाठी थोडासा क्रिटिकल पिरियड आहे. दुसरं असं की तुमचे जे जुने आजार पूर्वीपासून चालत आलेले असतील त्या जुन्या आजारातून तुमची मुक्तता होण्याचे चान्सेस मार्च नंतर तयार होत आहेत. यावर्षी तुम्हाला पूर्णपणे व्यायाम आणि योगा, मेडिटेशन्स, ज्या काही आरोग्याशी निगडीत, चांगल्या आरोग्याशी निगडीत ज्या काही गोष्टी आहेत त्या आवर्जून करायच्या आहेत. सात्विक असं भोजन करायचं आहे. मे महिन्यानंतर तुमचं आरोग्य जे आहे ते अनुकूल आहे. स्वस्थ जीवन तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे स्वास्थ्य तुम्हाला मिळू शकतं. जीवनशैली सगळ्यात महत्त्वाची तुम्ही चांगली ठेवायची आहे आणि आरोग्याचा आनंदाचा आरोग्याचा लाभ घ्यायचा आहे. आता पाहूया शिक्षण. <clears throat> शिक्षणाच्या बाबतीत जर म्हणाल तर उच्च शिक्षणासाठी हे वर्ष तुम्हाला अतिशय चांगलं आहे. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये जर तुम्ही इन्व्हॉल्व असाल तर त्यामधून तुम्हाला बराचसा फायदा मिळणार आहे. शिक्षणामध्ये तुम्हाला कुठेतरी सकारात्मकता दिसून येईल. तो चेंज तुमच्यामध्ये जो होईल तो तुम्हाला समजेल, कारण गुरु हा धनस्थानी जाणार आहे. मन लागेल, एनर्जेटिक फिलिंग येईल, प्रोत्साहित असं तुमचं शिक्षणामध्ये वा वातावरण असणार आहे. आणि शिक्षणात पूर्णपणे तुम्ही जर लक्ष दिलं यावर्षी तर अतिशय चांगला असा काळ आहे. थोडं सुरुवातीला एक ते दोन महिने तुमचं शिक्षणातून लक्ष उडू शकतं किंवा मन डायव्हर्ट होऊ शकतं, परंतु शांत राहा, अभ्यासावर फोकस करा आणि चांगले परिणाम प्राप्त करा. असं हे वर्ष आहे शिक्षणासाठी. आता पाहूया व्यापार. जी मंडळी व्यापार, वृषभ राशीची मंडळी व्यापार क्षेत्रामध्ये आहेत त्यांना अतिशय चांगला आणि अनुकूल अशी प्राप्ती हे वर्ष घेऊन आलेलं आहे. सुरुवातीलाच काही महिने शनी महाराज हे कर्मस्थानी असल्यामुळे, म्हणजे दशमस्थानी असल्यामुळे कुठेतरी तुम्हाला कर्माचे चांगले फळं मिळणार आहेत. परंतु शनी महाराज जेव्हा दशमस्थानात बसतात त्यावेळी त्या त्यांच्याकडून अपेक्षा वृषभ राशीवाल्यांसाठी ही असणार आहे की मेहनतीला तुम्ही कुठेही कमी पडू नका.
जास्तीत जास्त मेहनत करून जास्तीत जास्त फायदा मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न करा, तर तुम्हाला पूर्णपणे हे वर्ष अतिशय चांगलं जाईल. व्यापार हा तुमचा हळूहळू ग्रो करणार आहे, परंतु उन्नती ही चांगल्या दर्जाची असणार आहे. ज्या ठिकाणी व्यापाराला तुम्ही नेऊन ठेवाल त्या ठिकाणाहून व्यापार तुमचा खाली येताना दिसणार नाही आहे. व्यापारामध्ये केलेल्या मेहनतीचं तुम्हाला व्यवस्थितशीर आर्थिक रूप रित्या आर्थिकदृष्ट्या फायदा होणार आहे. व्यापारामध्ये नवीन दिशा किंवा एखादी नवीन ब्रँच शाखा तुम्ही खोलू शकता. व्यापारासाठी हे सर्व सर्व प्रकारे अतिशय चांगलं असं वर्ष आहे. आता पाहूया नोकरी. नोकरीसाठी सुद्धा चांगला अतिशय चांगला काळ आहे, परंतु शुक्र ग्रहाची कुठेतरी अनुकूलता तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मार्चपर्यंत कामाचा प्रेशर, जानेवारी फेब्रुवारी मार्च हे तीन महिने तुम्हाला कुठेतरी कामाचा प्रेशर जाणवणार आहे, परंतु यश हे शंभर टक्के आहे. वरिष्ठ ह्या तीन महिन्यामध्ये तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतात किंवा तुमचे जे हितशत्रू असतील ते तुमच्या पाठीमागे तुमच्या विरुद्ध काहीतरी कटकारस्थानं वगैरे करू शकतात. मार्च नंतर तुम्ही अपेक्षित अस असलेल्या तुम्हाला जर बदली हवी असेल तर तुम्ही बदलीसाठी प्रयत्न केला तर तुम्हाला मार्चनंतर ती बदली मिळू शकते, प्रमोशन मिळू शकतो. दुसरी गोष्ट की जे हितशत्रू तुम्हाला त्रास देत होते पहिले तीन महिने ते कुठेतरी तुम्हाला नामोहरण झालेले दिसतील, ते तुम्हाला त्रास देणं बंद करतील. चांगल्या कामामुळे तुमच्या नोकरीमध्ये तुम्ही ओळख ओळखले जाल, स्वतःचा असा एक छाप तुमच्या नोकरीच्या ठिकाणी तुम्ही पाडणार आहात आणि त्यामुळे कुठेतरी तुम्ही वरिष्ठांच्या कौतुकास पात्र होणार आहात. आता बघूया आर्थिक आर्थिक बाबतीमध्ये अतिशय चांगली चांगला असं हे वर्ष आहे. पहिले पाच महिने गुरु हा स्वराशीत असल्यामुळे आर्थिक उत्पन्न हे तुमच्या मनासारखं असणार आहे. मे महिन्यामध्ये पुन्हा तोच गुरु हा धनस्थानी गेल्यामुळे पुन्हा जो आर्थिक आवक, जो तुमचा फायदा आहे तो डबल होणार आहे. म्हणजेच काय की वर्ष हे आर्थिकदृष्ट्या अतिशय चांगलं आहे, आर्थिक बाजू तुमची अतिशय छान राहणार आहे. आता पाहूया प्रेम संबंधांमध्ये काय असू शकतं. संमिश्र परिणाम आहेत. प्रेमामध्ये सुरुवातीला केतू ग्रहामुळे कुठेतरी गैरसमज होण्याचे चान्सेस आहेत, परंतु गुरु हा स्वराशीत आहे, तुमच्या लग्नस्थानी आहे, त्यामुळे ते गैरसमज दूर होतील. अर्थात अडचणी येतील पण त्या अडचणींचा कुठेतरी निपटारा होण्याचे चान्सेस पूर्णपणे आहेत. प्रेमामध्ये बघाल तर सर्वसाधारण स्थिती आहे. काही गैरसमज किंवा एखादा गैरसमज रा खास करून जेव्हा मे महिन्यानंतर गुरुचं राहूचं जे भ्रमण हे होतं आहे, गोचर होतं आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी तुम्हाला गैरसमज होऊ शकतात आणि ते कुठेतरी तुम्हाला त्रास देऊ शकतील किंवा तुमचं नुकसान करून जातील. तर थोडंसं जागरूक राहण्याची तुम्हाला गरज आहे. परंतु हा हा हे राहूचं जे भ्रमण आहे हे खऱ्या प्रेमींना म्हणजे जे मनापासून प्रेम करतात त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे, परंतु जी मंडळी दिखावा करतात त्यांना तो त्रासदायक ठरणार आहे. आता पाहूया वैवाहिक जीवनाबद्दल.
विवाह इच्छुक मंडळींची विवाह अगदी मे महिन्याच्या आतमध्येच होणार आहेत, कारण गुरु हा लग्नी आहे आणि सप्तम स्थानावर पूर्णपणे दृष्टी आहे. त्यामुळे विवाहाच्या अनुषंगाने जर तुम्ही प्रयत्न केला थोडासा जरी तर तुम्हाला यश हे शंभर टक्के मिळणार आहे. ज्यांचं प्रेमविवाह करण्याचे मानस मानस आहेत त्यांचे प्रेमविवाह हे घडून येतील आणि त्यांच्या मनातल्या ज्या मनोकामना आहेत त्या पूर्णपणे पूर्ण होतील. तर त्या हिशोबाने तुम्ही जर वाटचाल केली तर प्रेमाच्या बाबतीमध्ये किंवा लग्नाच्या बाबतीमध्ये तुम्ही यावर्षी पहिले सहा महिने तर अतिशय लकी आहात. तर पहिल्या सहा महिन्यामध्ये कुठेतरी तुमची विवाह उरकण्याचा मानस तुम्ही ठेवला पाहिजे. दुसरा असं की वैवाहिक जीवनामध्ये गुरु लग्नस्थानी असल्यामुळे कुठेही तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये त्रास किंवा असमाधान, असंतोष तुम्हाला जाणवणार नाही आहे. परिवाराच्या बाबतीत जर म्हणाल तर परिवारामध्ये चांगले संबंध राहतील. गुरु गुरुग्रहाची साथ असल्यामुळे, गुरु महाराजांची साथ असल्यामुळे तुमचे नातेसंबंध हे दृढ होतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या परिवारामध्ये तुम्ही राहता त्या परिवारामध्ये तुम्ही स्वतःचं असं एक इमेज किंवा व्यक्तिमत्व तुम्ही निर्माण करणार आहात आणि ते टिकून राहणार आहे. तुमचे जी नाती असतील त्या प्रत्येक नात्यामधून तुम्हाला कुठेतरी मदत मिळण्याचे चान्सेस आहेत. तुमच्या परिवारामध्ये तुमच्यामुळे लोक प्रभावित होतील किंवा तुम्हाला फॉलो करण्याचा प्रयत्न करतील. परिवाराच्या सल्ल्याने चांग चालण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या मनाने जर करत असाल तर प्रत्येक वेळेस तुम्ही परिवाराचा सल्ला घ्या की जेणेकरून परिवारामध्ये अजूनही चांगला काळ तुम्ही घालवू शकता. पूर्ण वर्षभर हे वर्ष परिवारासाठी अतिशय चांगलं आहे. गृहस्थ जीवनामध्ये कुठेतरी तुम्हाला डोकं शांत ठेवायचं आहे. मार्चपर्यंत त्रास आहे थोडासा, त्यानंतर केतुग्रहाच्या चतुर्थ भावामुळे कुठेतरी परिवारामध्ये वाद हे होऊ शकतात. कुटुंब संबंधित किंवा जमीनचे वगैरे विषय, जुने विषय वगैरे घेऊन परिवारामध्ये कुठेतरी कलह होण्याचे चान्सेस आहेत. आता पाहूया लँड आणि जागा, वाहन या गोष्टींमध्ये हे वर्ष कसं आहे. मार्च महिन्यापर्यंत चतुर्थ स्थानावर शनीची दृष्टी आहे, त्यामुळे जागा, जमीन, घर किंवा वाहन ह्या गोष्टी घेताना तुम्हाला पूर्णपणे जागरूक राहायचं आहे. घेत असलेल्या जमिनीचे किंवा जागेचे पेपर वगैरे सगळे अतिशय व्यवस्थितपणे चेक करून मगच त्याच्यामध्ये हात टाकायचा आहे. शक्यतो जमिनीचा किंवा वाहनाचा जो व्यवहार आहे तुम्ही मे महिन्यानंतर केला तर अतिशय चांगला आहे, त्याच्यातून तुम्हाला फायदा मिळणार आहे. घराच्या सजावटीवर तुम्ही खर्च करू शकता आणि वाहनाच्या दृष्टिकोनातून मे महिन्याच्या नंतर जर तुम्ही वाहन घेतलं तर ते तुमच्यासाठी फायदेकारक होईल आणि पटकन त्याचे रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, हे होतं दोन हजार पंचवीस वृषभ राशीसाठी. हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे, परंतु त्या अगोदर वैदिक पद्धतीने काही आपण उपाय असतात ते उपाय मी या ठिकाणी सांगणार आहे की जेणेकरून हे जे वर्ष आहे ते अजून चांगल्या प्रकारे तुम्हाला गेलं पाहिजे. गोमातेची तुम्हाला सेवा करायची आहे, म्हणजे गायीची तुम्हाला सेवा करायची, तिला खाऊ घालू शकता.
अंगावर तुम्ही चांदी धारण करायची यावर्षी, थोडंसं अंगावर चांदीची चैन किंवा अंगठी घालू शकता. प्रत्येक चौथ्या महिन्याला चार किलो साखर तुम्ही दान करा की जेणेकरून तुम्हाला फायदा मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.